वा,
भाऊ, एक्झिट पोलनुसार देशामध्ये मोदी तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी अ, जास्त जागा घेताना दिसून येत आहे, काय एकंदर?
हे एक्झिट पोल आहे. प्रत्यक्ष निकाल हा महाविकास आघाडीला देशाच्या सत्तेमध्ये बसवणारा असेल. येईल जो रिझल्ट येईल तो महा देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार हे बदललेलं सर तुम्हाला दिसेल. मुळातच दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्ही दहा लोकांना विचारलं तर दहामधील आठ व्यक्ती हे मोदीच्या सरकारच्या विरुद्ध बोलताना आपल्याला दिसले, तरी पण हा एक्झिट पोल अशा पद्धतीनं दाखवत असेल. चारसो पार का तो नारा आता हवेत विरला. आपल्याला माहीत असेल पश्चिम बंगालमध्ये सुद्धा एकशे सत्तर के पार दाखवलं, सांगितलं, आले किती तर सत्तर. त्यामुळं यावर काही भुरळून जायची गरज नाही. आणि ज्या पद्धतीनं गेली दहा वर्ष जनतेने या सरकारचा त्रास सहन केला, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, तर हा बेरोजगारीवर निवडणूक झाली. शेवट ही विकासाची निवडणूक आपण हारतो आहोत म्हणून भारतीय जनता पक्षाने जात आणि धर्मावर नेली, हे संपूर्ण देशाने पाहिलं आहे. त्यामुळे यांचा पराजय हा निश्चित आहे. हे सर्व अंदाज तुम्हाला चुकलेले दिसतील एक्झिट पोलचे, आणि चार तारखेच्या संध्याकाळी देशाची सत्ता ही बदललेली दिसेल, परिवर्तन झालेलं दिसेल.